महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यव्यापी कामबंद आंदोलन सुरू केले असून, कोल्हापूर जिल्ह्यातील महसूल सेवक कोतवाल कर्मचारीही या आंदोलनात सहभागी झाले आहेत.
बारा सप्टेंबरपासून विदर्भ महसूल सेवक अ, इथे मोर्चा चालू आहे नागपूर येथे. त्या नागपूर मोर्चेला आमच्या अ, कोल्हापूर जिल्ह्यातून पाठिंबा आहे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून जवळजवळ दहा जिल्हे अ, दहा तालुके गेलेले आहेत नागपूरला. बाकीचे आम्ही राहिले ते इथं आम्ही अ, कलेक्टरच्या समोर महावीर गार्डन इथं बसलेलो आहे. आमची एकच मागणी आहे की चतुर्श्रेणी लागू व्हावी. एकोणीसशे साठपासून आमची कोतवालांची, महसूल सेवकांची मागणी आहे की आम्हाला चतुर्श्रेणीचा दर्जा द्यावा आणि त्यासाठी आमचे बेमुदत संप आम्ही अ, सुरू केलेला आहे. जोपर्यंत चतुर्श्रेणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा संप अ, अ, पुढे चालूच ठेवीन. तसा सरकारला पण आणि कलेक्टर साहेबांना पण आपण निवेदन हे केलेलं आहे.
सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबरपासून हे आंदोलन सुरू झाले असून सतरा सप्टेंबरपासून ते बेमुदत कार्यासाठी सुरू राहणार असल्याचे संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या आंदोलनामागच्या प्रमुख मागण्यांमध्ये रिक्त पदे तातडीने भरणे, अनुकंप तत्व लागू करणे आणि कोतवाल पदाला चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा देणे यांसारख्या बाबींचा समावेश आहे. निवेदनात म्हटले आहे की, कोतवाल कर्मचारी महसूल विभागाच्या अनेक महत्त्वाच्या कामामध्ये योगदान देत आहेत. यात कोर्ट कचेरी, निवडणूक विभाग, न्याय व विधी विभाग, भूमी अभिलेख, पुनर्वसन आणि नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनासारख्या कामाचा समावेश आहे. कोतवाल संघटनेचे म्हणणे आहे की, गुजरात आणि त्रिपुरासारख्या राज्यांनी एक मार्च एकोणीसशे शहाण्णव पासूनच कोतवालांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला आहे. मात्र महाराष्ट्रात अजूनही हा दर्जा देण्यात आलेला नाही. यामुळे कोतवाल कर्मचाऱ्यांवर मोठा अन्याय होत असून त्यांच्या मागण्यांवर गांभीर्याने विचार करून त्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी संघटनेने केली आहे. जर या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे.